काय रे, हा का असा बसलाय? काय रे, अभ्यास झाला काय?
हो, झाला.
काय करतोस मग मोबाईल मध्ये?
वाढवून
आणि कसला एवढा विचार?
आता मी एवढं समाजाच्या व्हिडिओ बनवतो, त्याचा मला फायदाच नाही भेटत आहे. कारण की एवढा मोठा आता वाढवण प्रकरणाबद्दल मी एवढं जानकारी घेतो आहे की म्हणजे तिथे आता मोठा असा वाढवणबद्दल पूल बांधणार येणार आहे.
बंदर बनवणार आहेत वाटतं, असं काहीतरी सरकारचं मी मध्ये ऐकलं होती ही बातमी.
हां. हो.
आणि लोकांनी त्याच्याबद्दल आंदोलनं पण झाली होती वाटतं. मी ऐकला होता हा प्रकल्प. पण माहिती आहे का सोहम, तो जो प्रकल्प आहे, तू बरोबर म्हणतोयस की लोकांना समस्या येणारच आहेत आणि त्या खूप मोठ्या येणार आहेत रे.
हो.
असं नाही की कसं होणार आहे, बंदर बांधल्यानंतर त्याच्यामध्ये बंदर बांधण्याकरता तिथे दगड, सिमेंट सगळं जे टाकलं जाणार आहे, त्यामुळे काय होणार आहे, तिथे जमीन तयार होणार आहे आणि पाण्याची पातळी वाढणार आहे समुद्राच्या. आणि हा आणि ती समस्या म्हणजे कोणती समस्या?
लोकांबद्दल समस्या वाढणार.
अरे ते समुद्राचं पाणी त्या जनजीवन जिथे आहे त्या वस्तीमध्ये येणार. जिथे मच्छीमार बांधव आपले राहतात त्या घरांमध्ये पाणी शिरेल. हा, तिथली लोक विस्थापित होतील, त्यांनी ते जाणार कुठे? कारण त्यांचं राहणंच तिथे आहे रे. त्याच्यानंतर दुसरा प्रश्न असा येणार की त्यांची जी मुलं आहेत, जी शाळेमध्ये जाणारी आहेत, ते जर तिथनं, हा तुझ्यासारखे आहेत बेटा, ती विस्थापित झाल्यानंतर त्यांना शाळा कुठनं?
माझ्यासारखी
त्यांच्या शैक्षणिक याच्यावर पण त्याचा परिणाम होणार आहे.
परिणाम होणार.
तिसरा म्हणजे खूपच म्हणजे अवस्था अशी येईल की ज्यांचं जनजीवन मच्छीमारीवर आधारित आहे, म्हणजे जे मच्छीमारी करून आपला उदरनिर्वाह करतायत, आज हा बंदर जर बनला ना तर मच्छी खोल समुद्रात जाईल, ते लोकांना तिथे मच्छीमारी करायला, आणि ती आपण सांगू शकत नाही की मच्छी तिथे त्यांना मिळेल किंवा नाही ते, असा तो प्रॉब्लेम येणार आहे. आणि कसं म्हणजे खूपच म्हणजे आर्थिक, शैक्षणिक आणि त्यांचं स्वतःचं जनजीवन ह्या सगळ्या गोष्टी विस्थापित विस्कळीत होणार आहेत अक्षरशः.
जलजीवन.
सरकार प्रकल्प आणते आहे, फक्त आणून उपयोग नाहीये, पण ह्या लोकांना पण विचारात घेतलं पाहिजे होतं असं मला वाटते. तिथले जे स्थानिक रहिवासी आहेत ना, त्यांना सरकारने विचारात घेतलं पाहिजे होतं की त्यांना येणाऱ्या समस्या काय, त्याच्यावर काहीतरी त्यांनी समस्या निराकरण त्याचं केलं पाहिजे होतं आणि मग हा प्रकल्प आणण्यासाठी त्यांनी विचार करायला पाहिजे होता असं मला वाटतं.
म्हणजे विचार
आता काय आता करणार, पण नाही, आपण आवाज उठवायचा आहे. आवाज हा उठवलाच पाहिजे, कारण हे चुकीचं आहे. जगण्याचा सगळ्यांना अधिकार आहे. तर मायबाप सरकारला आमची एवढीच विनंती आहे कळकळीची की तुम्ही प्रकल्प आणता आहात, पण तिथे येणाऱ्या लोकांना येणाऱ्या ज्या समस्या आहेत ना, त्यांचा पहिला विचार करा, त्या समस्यांचं निराकरण करा आणि मग प्रकल्प कुठलाही असेल मग तो.
तो आणा. कारण प्रकल्प करणं हे चांगली गोष्ट आहे, तर पण ह्या समस्या विचारात घेऊन तर ह्या प्रकल्पाबद्दल मायबाप सरकारने फेरविचार करावा आणि या सगळ्याचा सकारात्मक परिणाम होईल असं आम्हाला वाटतंय. तर सरकारने या प्रकल्पाचा पुन्हा विचार करावा, लोकांच्या जीवनाशी खेळू नका किंवा पुढच्या पिढीला याचा त्रास होईल असं कुठल्या गोष्टी करू नका.
ही सरकारचरणी प्रार्थना.
हीच सरकारचरणी आमची प्रार्थना आहे. धन्यवाद.